बोडारे समर्थकांची पोलिसांकडे धाव, आत्महत्या प्रकरणात नाव ओढल्याचा आरोप. उल्हासनगरातील सामाजिक कार्यकर्त्या सरिता खानचंदानी आत्महत्या प्रकरणात उबाठा गटाचे जिल्हाप्रमुख धनंजय बोडारे यांचे नाव आढळले. मात्र हे नाव जाणूनबुजून गुंतवले असल्याचा आरोप करत बोडारे समर्थकांनी पोलिसांकडे धाव घेतली आहे. शंभरहून अधिक शिवसैनिकांसह पदाधिकाऱ्यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कोळी यांना निवेदन देऊन चिठ्ठीची सखोल चौकशी व तपास करून बोडारे यांना न्याय द्यावा अशी मागणी केली आहे. प्रतिनिधी कृष्णा महाले, उल्हासनगर.
अ, परिमंडळ चारचे D C P D C P गोरेसाहेब यांना आज आम्ही एक निवेदन दिलेलं आहे की जो गुन्हा दाखल झालेला आहे आमच्या जिल्हा प्रमुखांवर, त्याच्यामध्ये पोलिसांनी पोलीस यंत्रणेने कुठल्याही दबावाला बळी पडू नये आणि कुठल्याही दबावाला बळी न पडता फेर चौकशी या केसमध्ये त्यांनी करावी आणि योग्य तो न्याय आम्हाला द्यावा. कारण आमचं विशेषतः असं म्हणणं आहे, त्यांचा कुठलाही संपर्क त्या महिलेशी नसताना जाणून बुजून यांना त्या गुन्ह्यामध्ये अ, स- सामील केलं गेलं आहे. आणि आमची प्रशासनाला विनंती आहे की जे खरे आरोपी आहेत त्यांना तुम्ही शिक्षा द्या, आम्ही त्याला आमचा विरोध नाही, परंतु जे याच्यामध्ये इनोसेंट आहेत त्यांना कुठेतरी होण्याचं काम या केसमध्ये केलं गेलं आहे, ते कुठेतरी होऊ नये प्रशासनाकडनं, अशी आमची त्यांना विनंती आहे. आणि तसं निवेदन देखील आज आम्ही सर्व उल्हासनगर, अ, कल्याण पूर्व, डोंबिवली या सर्व पदाधिकाऱ्यांनी आम्ही आज दिलेलं आहे.
Thank you.